राम राम मंडळी, आज आपण बघणार आहोत कान्हादेशातील कानबाई मातेचा रोट उत्सव. चला मग बघूया.
श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या नागपंचमी नंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई मातेची स्थापना केली जाते. कानबाई असलेल्या प्रत्येक घरात दिवाळीसारखे वातावरण असते. साऱ्या खानदेशात अतिशय श्रद्धेने आणि धूमधडाक्यात मनवला जाणारा उत्सव म्हणजे कानबाई. कानबाई हा उत्सव महाराष्ट्रातील उत्तरेकडील खानदेश या प्रदेशात साजरा केला. खानदेश हे नाव कानदेश या शब्दाचा अपभ्रंश होऊन तयार झालंय. कान म्हणजे भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात. जेव्हा श्रीकृष्ण गुजरातमधून विदर्भ प्रदेशाचे राजे भीष्मक यांची कन्या व श्रीकृष्ण यांची पत्नी म्हणजेच रुक्मिणी मातेला नेण्यासाठी विदर्भातून जायला निघाले, तेव्हा या उत्तर महाराष्ट्र प्रदेशातील लोकांनी त्यांना विदर्भ जाण्याचा रस्ता दाखवला होता. यासोबतच साक्षात श्रीकृष्ण उत्तर महाराष्ट्रात मुक्कामाला राहिल्याचे देखील काही अभ्यासक सांगतात आणि हे आपल्याला काही पुस्तकांमध्ये सुद्धा वाचायला मिळतं. म्हणूनच कृष्णावरून याचे नाव कानदेश असे झाले. तर इतका जुना इतिहास या नावाचा आहे आणि इथले उत्सव सुद्धा तेवढेच जुने आहेत.
चाल कानबाई रोट जेवाले, पाणी मा फुगड्या खेवाले. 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 लैला नवलखना सिनगार, तुले लेवाले उना कनेर. माले दर्शन दे जो कानबाई, कशी उनी तू श्रावण मझार.
ना नवलखना सिंगार तुले लेवाले उना कनेर, माले दर्शन दे जो कानबाई कशी उनी तू श्रावण मजार. चाल कानबाई रोट जेवाले पाणी मा फुगड्या खेवाले. चाल कानबाई रोट जेवाले पाणी मा फुगड्या खेवाले. वाजू सोना न माय मेढप मना हात मा चांदीनी चोप.
हजारो वर्षापासून श्रद्धेने साजरा होणारा हा उत्सव नेमका कधी आणि कसा सुरू झाला हे बघूया. जेव्हा नवनाथांपैकी एक गुरु गोरक्षनाथ नाथ संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी या खानदेश म्हणजे कानदेशात आले, तेव्हा त्यांनी बघितलं की या भागातील लोक कानबाई आणि रानबाई या दोन देवींची खूप श्रद्धेने पूजा अर्चा करतात. पुढे कालांतराने त्यांनाही या दोघं देवींची शक्ती कळाली आणि आपणही त्यांची भक्ती केली पाहिजे असे त्यांना वाटले व यानंतर या दोन्ही देवींचा महिमा नाथांमुळे या भागातल्या तळागाळातील लोकांकडे पोहोचू लागला. खानदेशातील अहिराणी भाषिक अहिर लोक सुमारे 4000 वर्षांपासून कानबाई मातेची पूजा करत आहेत. अहिर हे सुद्धा भगवान श्रीकृष्णाचे वंशात जन्माला आलेले आहेत. गायी पाळणे हा आधीपासून त्यांचा मुख्य व्यवसाय असल्याचे काही पौराणिक पुस्तकांमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि हो, खानदेश प्रदेशाचे आराध्य दैवत असलेली कानबाई माता ही भगवान शंकरांची पत्नी पार्वती माता यांचे स्वरूप आहे. कनेर हा भगवान शिवाचा अवतार आहे असं कानबाईच्या भरपूर गाण्यांमध्ये आपल्याला ऐकायला मिळते.
बोला कानबाई माय की जय, राजा की जय.